कमेंट्स आलेले आहेत की आम्ही आमचं वजन 15 दिवसात कमी केलं, 10 किलो कमी केलं, त्यामुळे तुम्ही सुद्धा करणार आहात, का नाही करणार आहे, नक्की होणार आहे. तर चला सगळ्यात पहिला व्यायाम आपण पाहणार आहोत. एकदम सोपे व्यायाम तुम्हाला सांगणार आहे. नमस्कार, खूप जणांच्या कमेंट्स येत आहेत, मॅडम आम्हाला फास्ट वजन कमी करायचं आहे, लवकरात लवकर आम्हाला आमचं हे पोट कमी करायचं आहे, पूर्ण शरीरावरील चरबी कमी करायची आहे, वजन कमी होत नाहीये, वजन आमचं 70, 80, 90 किलो आहे, कसं कमी करायचं? होणार आहे, 100% होणार आहे. पण जर तुम्ही सांगितल्याप्रमाणे सगळ्या गोष्टी फॉलो केला तर होणार आहे. मला माहिती आहे सुरुवातीला कठीण जाईल, पण एक स्वतःसाठीच तुम्हाला जर वजन कमी करायचं आहे ना तर स्वतः ठरवा की हा मी करणार. एक महिना द्या शरीरासाठी. एक महिन्यात तुम्ही जर ह्या सगळे जे रूल्स फॉलो केले ना, मी तुम्हाला गॅरंटी देऊन सांगते तुमचं वजन सुद्धा कमी होणार आहे. जसे ड्रेस ठेवलेत ना कपाटात साचून, हे येत नाही येत आपण नंतर बारीक झाल्यावरती घालू, हा विचार करून आपण ड्रेस असे साठवून ठेवले ते सुद्धा येणार आहेत. पण कधी, ज्या वेळेला प्रॅक्टिस कराल त्यावेळेलाच ना. तर काही एवढं मोठं करायचं नाहीये. सगळ्यात महत्त्वाचं तर काय आहे की तुम्हाला तुमचं जेवण आहे ना ते तुम्हाला पोषणमध्ये घ्यायचं आहे. आपण काय खातो पितो ह्या सगळ्या गोष्टी खूप मॅटर करतात. त्यामुळे तुम्हाला घरगुतीच आहार घ्यायचा आहे. एक महिना पूर्णपणे बाहेरचं बंद करा, करून बघा. महिनाभर होत नसेल तर 15 दिवसाचं चॅलेंज करा. अजिबात चॉकलेट सुद्धा खायचं नाहीये, एक सुद्धा बाहेरचं काहीच नाही खायचंय, सगळं बंद करा. घरगुती जेवण पोषणमध्ये जेवा. पोषणमध्ये म्हणजे एक चपाती, समजा चपाती खात असाल तर 2 छोट्या साईजच्या चपाती चालेल, भाजी आणि सॅलड आणि एक वाटी ताक किंवा दही, जे आवडत असेल ते. सॅलड हा कंपल्सरी असणार आहे पूर्ण एक वाटी भरून. मग त्याच्यात तुम्हाला बीट आवडत असेल, गाजर आवडत असेल किंवा काकडी आवडत असेल, जे आवडत असेल ते घ्या. भाजी कोणतीही असू दे, एक पालेभाजी आणि एक प्रोटीन असलेली भाजी, हा, किंवा जर नॉनव्हेज खात असाल तर अंडी, चिकन जे असेल ते. हे झालं, हे पोषणमध्ये जेवायचं आहे बस. सकाळचा नाश्ता तुम्हाला घ्यायचा आहे व्यवस्थित पोटभर. जर सकाळचा नाश्ता करत नसाल तर डायरेक्ट जेवत असाल तर एक मध्ये कुठलं तरी एक फ्रुट्स खा किंवा थोडेसे ड्रायफ्रुट्स खा आणि डायरेक्ट जेवण जेवा. जे लोक नाश्ता करत नाही त्यांच्यासाठी खूप कमेंट्स आल्या होत्या की आम्ही मॅडम नाश्ता करत नाही, डायरेक्ट जेवतो, तर काय करावं. आणि सगळ्यात दुसरं महत्त्वाचं म्हणजे पाणी प्यायचं आहे तुम्हाला 3 किंवा 3.5 लिटर. हा, हे पाणी प्यायचं आहे दिवसभरात. संध्याकाळी 6 वाजायच्या आधी तुमचं 3 लिटर किंवा 3.5 लिटर पाणी पिऊन झालं पाहिजे. दिवसातून 2 टाइम तुम्हाला ग्रीन टी घ्यायची आहे. मग एक तुम्हाला जेवल्याच्या नंतर अर्ध्या तासानंतर घ्यायची आहे आणि एक रात्री झोपण्या अगोदर अर्धा तास. म्हणजे जेवलात समजा आता तुम्हाला संध्याकाळचं जेवण हे खूप महत्त्वाचं आहे. जर तुम्हाला भूक नसेल तर जेवूच नका संध्याकाळी. आणि जर वाटत असेल की नाही मला काहीतरी खाल्ल्याशिवाय राहत नाही, झोप लागत नाही, सूप घ्यायचा आहे किंवा सगळ्या भाज्या मिक्स करा आणि खिचडी बनवू शकता डाळ टाकून, भाताचा वापर सुद्धा करायचा नाहीये. हा, हे केलं ना बघा, शक्य असेल तेवढं संध्याकाळचं जेवण आहे ना हे तुम्हाला लवकरात लवकर करायचं. जर जमत असेल तर 6:30 पर्यंत करा किंवा जास्तीत जास्त 7:30, त्याच्या व्यतिरिक्त 8 वाजवायचे नाहीये. ज्यांना फास्ट वजन कमी करायचंय म्हणून सांगते. हा, माहिती आहे कठीण आहे, पण केलात तर कठीण काहीच नाहीये. आणि आज जे व्यायाम सांगेन हे तुम्हाला करायचे आहेत. माझ्या चॅनलवरती अजून सुद्धा एक्सरसाइज व्हिडिओ अपलोड आहे, तुम्ही दररोज करा. खूप बघा कमेंट्स आलेले आहेत की आम्ही आमचं वजन 15 दिवसात कमी केलं, 10 किलो कमी केलं, त्यामुळे तुम्ही सुद्धा करणार आहात, का नाही करणार आहे, नक्की होणार आहे. तर चला सगळ्यात पहिला व्यायाम आपण पाहणार आहोत. एकदम सोपे व्यायाम तुम्हाला सांगणार आहे. सगळ्यात पहिला व्यायाम आपण पाहणार आहोत, दोन्ही पायांमध्ये गॅप ठेवायचे, किमान 2 फुटा एवढा गॅप असला पाहिजे. दोन्ही हात वरती ठेवायचे, पूर्ण खाली जायचंय, हात टच करायचे अंगठ्याला, पूर्ण वरती यायचंय. 1 2 3 4 5 6, वरती आलात की श्वास सोडून द्यायचा आहे. 7 8 9 10 10 9 8 7 6 5 4 3 2 1 and relax. इथे आपण दुसरा व्यायाम पाहणार आहोत. हा सुद्धा एकदम सोपा आहे. काय करायचंय माहितीये, दोन्ही पायांमध्ये थोडंसं गॅप ठेवायचंय, दोन्ही हात हे असे ठेवायचे. हा पाय वरती उचलायचा आहे. 1 2 3 4 5 6 7 8 9 10 10 9 8 7 6 5 4 3 2 1 and relax. बघितलात, एकदम सोपा आहे, जमेल, प्रयत्न करा. सगळ्या एक्सरसाइजचे तुम्हाला 20 वेळा काउंट करून 3 सेट मारायचे आहेत. आता माझा लॉंग व्हिडिओसुद्धा एक्सरसाइजचा मी दुसऱ्या चॅनलवरती अपलोड करत आहे, त्या चॅनलची लिंकसुद्धा मी तुम्हाला ह्या व्हिडिओ खाली देणार आहे, त्यामुळे नक्की तो व्हिडिओ पाहायचा आहे. त्यामुळे हे जे सगळे व्यायाम असतात ना, हे मी मोठा व्हिडिओ त्या दुसऱ्या चॅनलवरती अपलोड करत आहे, त्यामुळे तिथे जाऊन सुद्धा तुम्ही हे सगळे एक्सरसाइज पाहू शकता. आता आपण तिसरी एक्सरसाइज पाहणार आहोत. खूप छान आणि एकदम सोपी एक्सरसाइज आहे. काय करायचं माहिती आहे, पायांमध्ये थोडंसं गॅप ठेवायचे, सरळ ठेवायचे पाय आपल्याला, असे हात वरती ठेवायचे आणि पाय फक्त वरती उचलायचे आहे. 1 2 3 4 5 6 7 8 9 10 10 9 8 7 6 5 4 3 2, 1 and relax. Same दुसऱ्या बाजूने पण त्याच व्हेरिएशनमध्ये करायचं आहे. काय करायचं माहितीये, पाय जेव्हा खाली जातो ना पूर्ण असं टच करू नका, बॉडी अशी तुमची अशी बॅलन्स होणार नाही, हलणार आहे. त्यामुळे बघा काय करायचं, हात वरती ठेवला, 1, पुन्हा पाय आपल्या पायांच्या बरोबर बोटांवरती ठेवायचं. अलगद पाय उचला, बॉडीला एकदम जोर देऊन उचलू नका, सुरुवातीला कठीण जाईल. हा बघा, 1 2 3 4 5 6 7 8 9 10 10 9 8 7 6 5 4 3 2 1 and relax. वजन 101% कमी होणार आहे या सगळ्या एक्सरसाइज केलात तर. आता आपण नेक्स्ट व्यायाम पाहणार आहोत. आता इथे आपण नेक्स्ट व्यायाम जो आहे ना तो इथे आपल्याला भिंतीचा सपोर्ट घेऊन करायचा आहे. कुठेही करू शकता, घरात तर भिंत असतेच, त्यामुळे तुम्ही व्यवस्थितपणे करणार आहात. बघा दोन्ही हात आहेत ना आपल्या बरोबर शोल्डर लेवलला ठेवायचे, म्हणजे नाही वरती नाही खाली, बरोबर शोल्डर लेवलला ठेवले. आणि जेवढा हात सरळ राहतोय तेवढा आपल्याला गॅप ठेवायचा आहे. म्हणजे असे हात जर असे वाकत असतील तर आपल्याला एवढं पुढे राहायचं नाहीये, थोडंसं पाठीमागे जायचंय. बघा हा हात असे सरळ राहणार आहेत आणि पाय आपल्याला असा वरती सरळ वरती उचलायचा आहे. 1 2 3 4 5, जेवढा वरती येतोय सुरुवातीला तेवढा. 6 7 8 9 10 10 9 8 7 6 5 4 3 2 1. तोंडावाटे श्वास सोडत राहायचा आहे. आता हा व्यायाम झाला, तुम्ही ह्याचे 3 सेट मारले, थोडा वेळ थांबा 10 सेकंड, सुरुवातीला थोडा दम लागेल, हळूहळू करा, चालेल, फास्ट नाही केला तरी चालेल. 8 दिवसांनी बरोबर तुमची बॉडी एकदम फास्ट सगळ्या एक्सरसाइज तुम्ही करणार आहात. आता इथे आपण दुसरा व्यायाम पाहणार आहोत. सेम आपल्याला त्याच पोझिशनमध्ये राहायचंय. बघा असे पाय आपल्याला आपला म्हणजे आपला गुडघा आपल्याला आपल्या कोपऱ्याला क्रॉस टच करण्याचा प्रयत्न करायचा आहे. टच होत असेल तर टच करा. बघा तुम्हाला करून दाखवते. 1 2 3 4 5 6 7 8 9 10 10 9 8 7 6 5 4 3 2 1. खूप सोपा हा व्यायाम आहे. मला माहिती आहे फास्ट केल्यावर थोडं कठीण वाटेल, हळूहळू करा, खूप छान रिझल्ट आहे. पण ह्या सगळ्या एक्सरसाइजचा मी गॅरंटी देऊन सांगते, तुम्ही केलात 101% तुम्हाला तुमच्या शरीरामध्ये रिझल्ट दिसणार आहे. फक्त सांगितल्याप्रमाणे सगळं करा. आता नेक्स्ट व्यायाम आपण पाहणार आहोत. हा व्यायाम सुद्धा ना आपल्याला भिंतीचा सपोर्ट घेऊनच करायचा आहे. दाखवते तुम्हाला कसं करायचंय. बघा म्हणजे आपला हात आपल्या इथे भिंतीला टच होतोय, एवढं अंतर घेऊन राहायचं आहे. समजा मी पुढे राहिली तर माझा हात टच होणार नाही, एवढं अंतर नाही ठेवायचं. मी असं इझिली इथे हात टच करू शकते, एवढं अंतर तुम्हाला तुमच्या पायांमध्ये ठेवायचंय. सरळ उभं राहायचं आहे आणि 1 2 3 4 5 6 7 8 9 10 10 9 8 7 6 5 4 3 2 1 and relax. काय करा माहिती आहे, असं फास्ट करायला जाऊ नका. काय होईल माहिती आहे, सवय नसेल ना तर तुम्हाला चक्कर आल्यासारखं वाटणार आहे. त्यामुळे समोर बघा, इथे गेलात की पुन्हा समोर बघा आणि पुन्हा डाव्या साईडला, असं करायचं तर तुम्हाला खूप चक्कर आल्यासारखं सुद्धा वाटणार आहे. बघा किती सोपे होते की नाही, करून पहा, खूप छान रिझल्ट आहे. तुम्ही कमेंट्स वाचू शकता किती जणांनी त्यांचं वजन कमी केलं आहे फक्त ह्या व्हिडिओचे एक्सरसाइज पाहून. आणि आहार कसा घ्यायचा हे सुद्धा सांगितलं आहे चॅनलवरती, नक्की जाऊन पहा, खूप सोपे असतात. आता मला कमेंट्स येतात की आमची पाठ दुखते ह्या सगळ्या एक्सरसाइज केल्यावर. तर काय होतं माहिती आहे, आपल्याला सवय नसते तर आपला पहिला सगळं जे आपलं आहे ना हे पाठीवरती आणि कमरेवरतीच येतं आणि त्यामुळे दुखते. आणि मेन सगळ्यात महत्त्वाचं, तुम्हाला व्यवस्थित व्हिडिओ पाहायचा आहे, समोर चालू ठेवा, व्हेरिएशन बघा आणि त्यानंतरच करा, चुकीचं करू नका, त्यामुळे पाठ कंबर दुखणार आहे. आता त्यासाठी पाठ कंबर दुखू नये त्यासाठी काय करायचंय, दोन्ही हात असे कमरेवरती ठेवायचे. हां बघा असे ठेवायचे आणि ते आपल्याला श्वास घ्यायचा आहे आणि हळूहळू श्वास सोडत पाठीमागे जायचे. बस जेवढं तुम्ही जाऊ शकता तिथेपर्यंतच जायचंय. हां हळूहळू and hold. 1 2 3 4 5 6 7 8 9 10 and सावकाश रिलॅक्स. ज्यांना जास्त मानदुखीचा वगैरे त्रास आहे त्यांनी पाठीमागे जास्त जायचं नाहीये, त्यांनी फक्त काय करायचंय, आपल्या ह्या पाठीला हळू असं स्ट्रेच करायचंय बस, आणि होल्ड राहायचंय. हां जास्त मानेवरती प्रेशर येईल असं करायचं नाहीये. एकदम सोपे होते की नाही, मला कमेंट्स करायच्या आहेत कुणी कुणी ह्या एक्सरसाइज केलेल्या आहेत आणि किती छान रिझल्ट येतो की नाही बघा, नक्की करून पहा. आणि व्हिडिओ आवडला ना तर व्हिडिओला एक लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. आपण भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद.